पाठीशी आहे.
स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान असा आनंदाचा भरभराटीचा जाऊ देत हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. आणि चला आता आपल्या स्वामींच्या पूजेला सुरुवात करूया. तर खूप दिवस झाले पूजेचे व्हिडिओ काय आले नाहीत, पण आज स्टार्ट केलेला आहे. तसे पूजा रोजच असते, पण व्हिडिओ काय आले नाहीत, कारण व्हिडिओ केलेच नव्हते लग्नाच्या घाई गडबडीमध्ये. आता सर्व काही झालेलं आहे, लग्न झालेलं आहे, सर्व झालेलं आहे आणि आज गुरुवार, तर आजपासून आपल्या डेली पूजेच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला आपल्या स्वामींची पूजा करूया. तर इथलं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे मी.
आज आहे गुरुवार आणि गुरुवारची सुंदर अशी माझी पूजेची तयारी. तर बघा, खूप दिवस झालेले आहे लग्नामुळे आपले पूजेचे ब्लॉग काही आले नाहीत, तर आज स्टार्ट केलेला आहे आपल्या पूजेच्या ब्लॉगला. तर सर्वात अगोदर आपल्या आंघोळ झाल्यानंतर आपल्या स्वामींची सर्वात अगोदर अधिष्ठानाची पूजा करून घेते. पादुकांचे पूजन, फोटोचे पूजन करून मग नंतर आपल्या देवपूजेला सुरुवात करायची आहे. देवपूजा तर आपण रोजच करतो, पण गुरुवारची खूप अशी एनर्जी असते आणि अलग एनर्जी असते त्या दिवशी, त्याच्यामुळे पूजा पण खूप सुंदर होते. आणि काही म्हणा, नेहमीपेक्षा गुरुवारी खूप प्रसन्न असं वाटतं.
आणि पूजे पूजेमध्ये पण खूप सारे असे वेगळंच पॉझिटिव्हिटी येते, म्हणजे वेगळं असं वाटतं आणि घरामध्ये नवं चैतन्य आल्यासारखं वाटतं. बघा गुरुवारच्या दिवशी मला पूजा तर मी रोजच करते, पण ज्या दिवशी गुरुवार असेल त्या दिवशी खरंच आगळी वेगळी पूजा आणि पूजा करताना उत्साह असतो ना तो दुप्पट असतो गुरुवारच्या दिवशी. काय माहिती आपल्या स्वामींचीच एक ही आहे म्हणायची आपल्यावरती कृपा, त्याच्यामुळे स्वामी दुप्पट एनर्जीने छान अशी पूजा करून घेतात. तर गुरुवारी सर्वात अगोदर गुरुवारी आंघोळ केली की मी पहिली आपली पूजा करून घेत असते. आणि कडकडीत उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर जेवढी लवकरात लवकर पूजा करता येईल तेवढी लवकर पूजा करून घेते. कारण काय होतं नंतर इतका उन्हाचा तापा वाढतो आणि आठ वाजले का नाही तर तो सकाळी गरम व्हायला चालू होतं. आमच्याकडे खूप कडकडीत असं ऊन आहे आणि पूजेची फुलंसुद्धा इतकी पटकन सुकतात. आपण पूजा करताना जी फुलं ठेवतो ना तर ती फुलं दहा ते साडेदहा वाजेपर्यंत सुकून जातात, इतकी आमच्याकडे हीट आणि गरमी आहे. तर बघा आज सुंदर अशी स्वामींची पूजा. तर माझ्या सर्व मैत्रिणींची मी पुन्हा एकदा माफी मागते मनापासून, कारण पूजेचे डेली ब्लॉग काय खूप दिवस झाला आले नाहीत, लग्नाला गेले असल्यामुळे. तर झालेले आहेत आता लग्न वगैरे सर्व आणि आता आपलं डेली रुटीन जे पूजाचं नेहमीचं आहे ते चालू राहणार आहे. तर नित्य अशी आपल्या स्वामींची पूजा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामींची पूजा झाल्यानंतर आपल्या नित्य देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा सर्वात अगोदर मी एका तामणामध्ये म्हणजे आपल्या एका स्टीलच्या ताटामध्ये देव सर्व काढून घेत असते आणि त्याच्यानंतर दुसरे एक तामण आहे मोठं, त्याच्यामध्ये एक एक देव करून मी असं स्वच्छ धुवून घेत असते. आणि स्वामींना मात्र मी वेगळाच अभिषेक करत असते वेगळ्या ताटामध्ये म्हणजे वेगळ्या तामणामध्ये. तर स्वामींचा अभिषेक हा वेगळ्या ह्याच्यात असतो आणि सर्व देवसुद्धा एक एक करूनच देवांना आंघोळ घालत असते. तर हे सर्वात अगोदर देव खूप आहेत, एका ताटामध्ये सुद्धा बसत नाहीत एवढे देव आहेत. तर सर्वात अगोदर आपले सर्व देव काढून घेते देवघरामधले आणि अशा प्रकारे माझी पूजा असते रोज रोजची नित्य देवपूजा. तर हे सर्व देव काढून झाल्यानंतर सुंदर असं आपलं स्वच्छ देवघर करून घ्यायचं साफ आणि डीप क्लिनिंग करून रोजच पूजा असते आपली. तर बघा ओ थोडंसं ओलं कापड करून घ्यायचं आणि आपलं सगळं देवघर छान असं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि रोज देवघरामध्ये नवीनच धुतलेलं वस्त्र अंथरायचं. तर रोज वेगळं असं वस्त्र असावं देवघरामध्ये, तीन चार वस्त्र असावी, आलटून पालटून हे वस्त्र घालायचे आहेत देवघरामध्ये. तर इकडे बघा स्वामींना सुंदर असा जलाभिषेक करून घेते.
तर आज अभिषेक घालत असताना स्वामींच्या चेहऱ्याकडे मी नेहमी दर गुरुवारी स्वामींचा चेहरा हसरा दिसत असतो, तर आज स्वामींच्या चेहऱ्यावर जरासुद्धा हसू नाही आहे. अभिषेक घालत असताना स्वामी माझ्यावर रुसले आणि रागवले आहेत, कारण लग्नाला गेल्या कारणाने स्वामींची नित्यपूजा झालेली नाही. तिकडेच दोन चार दिवस गेले आणि स्वामी माझ्या घरामध्ये एकटेच राहिले, त्याच्यामुळे स्वामी बहुतेक माझ्यावरती रागावले, रुसले असणार आहेत. कारण आज बघा नेहमी दर दर गुरुवारी किंवा रोज पूजा करत असताना स्वामींचा चेहरा हसरा दिसत असतो आणि आज स्वामींचा चेहरा कसा दिसत आहे बघा. तर काहीतरी झालेलं आहे, म्हणजे माझे स्वामी माझ्यावर रागावले आहेत, रुसले आहेत असं मला जाणवत आहे. आणि माझा आणि स्वामींचा संवादच तसा आहे. लोकांना वेगळं वाटत असेल ऐकायला कदाचित, पण माझ्यासाठी ते हे नाही, कारण मला सगळं सर्व गोष्टी जाणवतात. स्वामी आमच्या घरामध्ये, स्वामी आमच्या हृदयामध्ये सर्वांच्याच आहेत. कारण स्व स्वामींचं अधिष्ठान, स्वामींची मूर्ती घरात असणे म्हणजे साक्षात स्वामी आपल्या घरामध्ये असतात. तर बघा, जे खरोखरच स्वामी भक्त आहेत, ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती फोटो आहे, तर त्यांना बरोबर लक्षात येईल ही गोष्ट. कारण असं होतं की आपण खूप दिवस झाले गावाला गेलो किंवा स्वामींची आपल्याकडून पूजा झाली नाही, तर आपल्याला जाणवतं स्वामींच्या चेहऱ्यावरती हसू आणि असं दिसत नाही, जरा थोडासा रागात आल्यासारखा चेहरा दिसतो स्वामींचा. तर काही हरकत नाही, जरी माझे स्वामी आपल्या भक्तावरती रुसले असतील तरी मी त्यांना प्रेमाने छान असं मनवणार आहे आज, कारण आज आहे गुरुवार, अर्थात आपल्या स्वामींचा वार. तर स्वामींची छान अशी मस्त सुंदर अभिषेक घालून सुगंधी अत्तर हिना अत्तर लावून स्वामींची छान पंचोपचारी पूजा केली की स्वामींचा चेहरा परत पहिल्यासारखा हसू आणि उठून आणि तेजेल दिसेल आणि माझे स्वामी परत माझ्यावर प्रेमाने माझ्यावरती डोक्यावरून हात फिरवतील की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे वचन पूर्ण सत्य आहे. तर बघा, झालेली आहे आपल्या स्वामींची सुंदर अशी पूजा. तर स्वामींचा रुसवा घालवण्यासाठी स्वामींना छान असा दुधाने अभिषेक केला, जलाभिषेक केला आणि छान अशी हिना अत्तरने स्वामींना आंघोळ घातली. हिना अत्तर लावून चोळून आणि त्याच्यानंतर एकदा हिना अत्तर अंगाला लावून स्वामींना आपल्या आसनावरती बसवलेलं आहे. आणि सुंदर अशी स्वामींना पिवळी फुलं आवडतात, तर पिवळी फुलं वाहिलेली आहेत. चाफेची फुलं काही आमच्या इकडं मिळत नाहीत, पण आमच्या इकडं फक्त झेंडू आणि ही पिवळी फुलं मिळतात. तर हीच पिवळी फुलं मी आपल्या स्वामींना वाहिलेली आहेत आणि सुंदर अशी आपल्या स्वामींची आरती करून घेते. आणि आज स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे दूध आणि साखरेचा. तर अगदीच घरामध्ये काही बनवलेलं नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य जरूर दाखवावा, पण रिकामं असं देवघरामध्ये किंवा स्वामींच्या आपल्या फोटोसमोर ठेवू नये. काहीतरी थोडीशी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य जरूर दाखवावा. खरं तर दूध साखरेचं खूप महत्त्व आहे. सकाळी बघा आपण चहा पितो तर आपण नाश्ता करतो, तर मी नेहमी काय करत असते, सकाळची पूजा झाली माझी लवकर पूजा जर झाली खूप लवकर तर आपल्या घरामध्ये जी फळं असतात तर ती फळं ठेवत असते. फळं नसतील तर दूध साखर ठेवत असते स्वामींना. आणि त्याच्यानंतर जो आपला नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य बनवून ठेवत असते. तर नैवेद्य काय ठेवते तर जो आपण घरी स्वयंपाक बनवलेला असतो तर तो माझा नैवेद्य असतो. आणि जे काही महिन्याचं पिरियड आल्यावर पाळत नाहीत तर त्यांनी दूध साखरच ठेवावी, कारण रोज घरामध्ये नैवेद्य बनवलेला ठेवू नये, कारण घरामध्ये शिवताशवत वगैरे झालेली असते. तर आमच्या इकडे हे पाच दिवस पाळणूक असते, त्याच्यामुळे नैवेद्य हा रोज असतो स्वामींना. आणि सुंदर अशी आपली स्वामींची पूजा आरती सर्व काही झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, आजचा पूजेचा डेली ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.